कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की सहा जानेवारी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून साजरा केला जात असतो. या निमित्ताने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने कोपरगाव येथील सर्व पत्रकारांचा सत्कार करून त्यांचा सन्मान केला आहे. पत्रकारांना फेटा बांधून त्याबरोबर त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे. अशा पद्धतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. या कार्यक्रमासाठी शिर्डी येथील उपविभागीय अधिकारी मिटके साहेब, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख साहेब, पी एस I Thombare साहेब हे देखील उपस्थित होते. यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
हा एक आनंदाचा क्षण असतो, कारण आम्ही जेवढं काम करतो तेवढ्याच त्याच्याने तुम्ही सुद्धा ताकदीने तेवढं काम करतात. आणि त्याला चौथा स्तंभ म्हणायचा उद्देशच तो आहे की तुम्ही सुद्धा त्याचे घटक आहात. कारण आपण पोलीस प्रशासनाचं काम करताना तुमच्या पण आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं सजेशन किंवा काही आमच्या चुका किंवा आमच्या याच्यात काही गोष्टी राहून गेल्या असतील ते आम्हाला तुम्ही सजेशन करून त्या चांगलं कामाला हे करतात.
त्यांना रूम नाही दिली, त्यांनी डायरेक्ट एस पी सरांना फोन केला. तुला काय जायला प्रॉब्लेम होतो तिथं? अरे बाबाच्या भरोश्यावर त्यांनी तुझा दिली. एस पी सरांचा फोन आला मला, त्यांनी तुला सकाळी सांगितलं पत्र देऊन ठेव म्हणून.
तर ते आपण सर्वजण आमचे सहकारी आहात.
बरं सांगू नाही, तुझा पहिले रूम दे त्यांना.
आम्हाला आमच्या पोलीस खात्याचा एक खंबीर आपण एक कणा आहात की आम्हाला सुद्धा चांगल्या कामाला प्रोत्साहन करणारे आणि वेळोवेळी आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला पण सजेशन करणारे. तर आपल्या सर्वांचे या निमित्ताने मी आभार मानतो आणि असं सदैव प्रेम असू द्या पोलीस प्रशासनाला. आपण सुद्धा एक चांगल्या प्रकारे आपण कामकाज करून पुढे नेऊया, जनतेमध्ये एक चांगल्या प्रकारचा विश्वास निर्माण करूया.
तो थोडा व्यवस्थित घ्यायला पाहिजे साहेब. कॅमेरा हलवले, ते फोटो घेतले, त्यांनी पाठवून दिले तुला.
आणि या दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचे मी आभार मानतो.
अरे पण ही सांगायची गोष्ट आहे, बेसिक गोष्ट आहे की फोटो आपण काढा म्हणलं तर मला वरिष्ठांना पाठवायचं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपला पोलीस रायझिंग डेचा सप्ताह चालू आहे. त्याचबरोबर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज पत्रकार दिन देखील आहे. हा दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी जुळून आलेला आहे. तसं बघितलं तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण मीडियाकडे बघतो. समाजात मीडियाचं खूप मोठं आणि मानाचं स्थान आहे. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम देखील मीडियातून केलं जातं. त्या गांभीर्यानेच आपण या ठिकाणी सर्व पत्रकारांना बोलवून आपली एक सामाजिक बांधिलकी, जबाबदारी म्हणून तुमचा सगळ्यांचा सत्कार केलेला आहे. आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालात त्याबद्दल आपला सगळ्यांचे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आभार व्यक्त केले जात आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे असेच सहकार्य कायमस्वरूपी आमच्यासोबत आपले असेल अशी भावना व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.